श्री स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप कर्ज झाले, घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहत नाही. त्याचप्रमाणे रात्रंदिवस कष्ट करतायत तरीही पैसा घरामध्ये टिकत नाही. घरामध्ये कितीही पैसा आला तरीही तो कोणत्या मार्गाने कुठे जातो हे समजत नाही. घरामध्ये आजारपण, कटकटी, वादविवाद चालू आहे. त्याचप्रमाणे नोकरी मिळत नाही किंवा कामधंद्यामध्ये यश येत नाही. रात्रंदिवस मेहनत करूनही जितकी प्रगती हवी तितकी प्रगती होत नाही. उद्योग व्यवसाय ठप्प होत चाललेला आहे. अगदी काय करू काय नको असं होत आहे. अगदी घर घेतलेलं आहे, गाडी घेतलेलं आहे, जे काही घेतलेलं आहे त्याची कर्जाचे हप्तेही जात नाही. अशी जर वेळ तुमच्यावरही जर आली असेल तर खूप छान असे उपाय सांगणार आहे. यातील तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे त्यानुसार तुम्ही उपाय निश्चित करू शकता. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर सर्वात प्रथम जो उपाय आहे तो उपाय आहे घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी, अचानकपणे धनलाभ होण्यासाठी किंवा कोठून ना कोठून पैसा येण्यासाठी. सर्वात आधी सांगते, सर्वप्रथम तुम्हाला सांगते की घरात पैसा येणे तर त्यासाठी कामधंदा करणं तितकंच गरजेचं आहे. तुम्ही जो काही उद्योग व्यवसाय करत आहात त्यामध्ये तुम्हाला प्रोग्रेस करणं किंवा त्यामध्ये तुम्हाला रात्रंदिवस कष्ट करणं, मेहनत घेणं, 100 नाही 1001% तुम्हाला तुमचं जे काही हे आहे, ताकद आहे, ती ताकद लावणं आणि मेहनत करणं हे तितकंच गरजेचं आहे. उपाय करतो, सेवा करतो, या सेवा आणि उपाय करताना आपण आपलं जे काही कष्ट आहे, आपण जे काही आपला प्रयत्न आहे तेही करत राहणं गरजेचं आहे. मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून कोणतीही गोष्ट जर केली तर निश्चित ती पूर्ण होते. परंतु जर तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी जर पुरेपूर भरलेली असेल, तुमच्या सभोवताली जर निगेटिव्ह वेव्स असतील तर तुमचं कुठेही काहीही होऊ शकणार नाही. भलेही तुम्ही कितीही काही हातपाय मारा, कितीही काही करा. त्यासाठी आधी पॉझिटिव्ह वेव्स तुमच्याजवळ असणं तितकंच गरजेचं आहे. तर हे उपाय करतानाही मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा की मी जे काही करत आहे ते मला नेहमी नक्कीच स्वामी भरभरून देणार आहे आणि नेहमीच माझं स्वामी चांगलंच करणार आहे आणि मी जे काही करत आहे ते मी पूर्ण प्रामाणिकपणे करत आहे. असं जर तुम्ही मनामध्ये जर ठेवलं तर निश्चित तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर सर्वप्रथम जो उपाय सांगणार आहे, उपाय खूप छान आणि सोपा असा उपाय आहे. तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे पिंपळाचं पान. पिंपळ वृक्ष सर्वांना माहिती आहे. पिंपळ वृक्षाच्या खोडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवंत वासुदेवांचं स्थान असतं हे आपणा सर्वांना माहिती आहे. आणि जागृत स्वरूपाने ते तिथं पिंपळाच्या खोडामध्ये किंवा पिंपळ वृक्षामध्ये वास करत असतात. म्हणून आपल्याला पिंपळ वृक्षाचंच पान घ्यायचं आहे, दुसरं पान नाही चालणार. पिंपळ वृक्षाचं तुमच्या जवळ पाहिजे ते कुठे झाड असेल तिथनं एक पान आणा. पान आणताना, पान तोडताना प्रथम पिंपळ वृक्षाची क्षमाही मागा. तुम्ही ज्या कार्यासाठी आणत आहात ती इच्छा किंवा ती कार्यही बोला की माझ्यावरती खूप सारं कर्ज झालेलं आहे, माझं कर्ज फिटता फिटत नाही आहे, माझ्या देणदाऱ्या ह्या वाढतच चाललेल्या आहेत. त्याचप्रमाणे तुमची जी काही इच्छा असेल किंवा तुम्ही ज्या काही गोष्टीसाठी धनप्राप्तीसाठी म्हणा, ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे उपाय करणार आहात तर ती इच्छा तुम्हाला तिथंच पिंपळ वृक्षाला बोलून दाखवायची आहे. आणि बोलून दाखवल्याच्या नंतर ते पान जे आहे ते पान घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे. ते पान जे आहे ते पान एका प्लेटमध्ये ठेवा, तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसा, 2 अगरबत्ती लावून घ्या, त्याचप्रमाणे दीप प्रज्वलन करून घ्या, म्हणजे दिवा लावून घ्या. आणि ते पान एका प्लेटमध्ये किंवा एखादं तुमच्याकडं वस्त्र असेल तर वस्त्रावरती ठेवून घ्या आणि वस्त्रावर सॉरी पान ताटामध्ये प्लेटमध्ये ठेवल्याच्या नंतर ना एका बाउलमध्ये पाणी घ्या. पाणी घेऊन प्रथम त्या पाण्याने त्या पानावरती अभिषेक करा, जलाभिषेक करा. जलाभिषेक करताना कोणताही मंत्र म्हणायचे नाही, साधा मंत्र ओम नमः शिवाय जरी म्हटलं तरी चालेल किंवा साधं ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः एवढं जरी म्हटलं तरीही चालतं. तर हे म्हणून झाल्याच्यानंतर पान स्वच्छ अशा कपड्याने एका पुसून घ्यायचं आहे. पुसून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला एका पाटावरती ते ठेवा किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवा किंवा चौरंगा एखादा कपडा जर असेल तुमच्या घरामध्ये तर त्या कपड्यावरती जरी ठेवलं तरी चालेल. त्यानंतर ना तुमच्याकडे जी कोणती सोन्याची वस्तू असेल, मग सोन्याच्या वस्तूमध्ये तुमचं कानातलं चालेल, नाकातले मोरणे चालेल किंवा गळ्यातील एखादा मणी असेल, सोन्याचा मणी असेल तर तो चालेल. ताई आमच्याकडे सोन्याची वस्तू नाही, अंगठी जरी घेतली तरी चालेल. ताई आमच्याकडे वस्तू नाही मग काय करू, काही हरकत नाही. तुमच्याकडे चांदीचं जे काही असेल, चांदीचं पैंजण, जोडवी किंवा चांदीचं काही जरी तुमच्याकडे असेल तर ते चांदीचा शिक्का वगैरे जरी घेतला तरीही चालेल. ते घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला काय करायचं आहे, त्या पानावरती ठेवून द्यायचं आहे. पानावरती ठेवून दिल्याच्या नंतर ना हळदी कुंकू आणि अक्षदा ह्या पानावरती वाहून घ्यायच्या. स्वतःच्या कपाळालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं. हे लावून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तो जो शिक्का किंवा जे काही तुम्ही जी वस्तू घेतलेली आहे ती वस्तू तुम्हाला तसा गोल असं करून गोल त्याची पोटली तयार करायची आहे. म्हणजे एखादं समजा हे पान आहे, आता मी तुम्हाला दाखवते, हे पान आहे, पानामध्ये तुम्ही हा जे काही नाणं किंवा जी काही वस्तू घेतली ती वस्तू ठेवायची आणि अशा प्रकारे गोल असं तुम्हाला काय करायचं आहे त्याचं असं गुंडाळून घ्यायचं आहे. समजा गुंडाळणं काही शक्य नाही, पान गुंडाळत नाही आहे तर काही हरकत नाही, तुम्ही अशा प्रकारे त्याची पुडी जरी केली, अशी पोटली केली किंवा पुडी जरी केली तरी चालेल. आणि त्याला वरून कलावा, कलावा लाल पिवळ्या रंगाचा कलावा सर्वांना माहिती आहे, लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा आणि कलाव्याने ही जी पोटली आहे ही घट्ट सॉरी ही जे हे जे पान आहे हे पान घट्ट असं बांधून ठेवायचं. बांधून झाल्याच्या नंतर ना तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना, तुमचं घर कितीही मोठं असू द्या, घरातील चारही कोपऱ्यांना किंवा चारही दिशांना हे जे पान आहे हे पान चारही दिशांना लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्याच्या नंतर तुमची जी तिजोरी आहे ह्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, जाऊन स्पर्श करून यायचा आहे, त्या पानाचा स्पर्श करून यायचा आहे.
हे करून झाल्याच्या नंतर पुन्हा ते पान घ्यायचं आणि ते पान तुम्हाला काय करायचं आहे, दिवसभर समजा दिवसा उपाय करताय तर दिवसभर तुम्हाला समजा तुम्ही 9 वाजता उपाय केला तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. तर तुम्हाला दिवसभर ते पान तेथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि रात्री झोपताना हे पान घ्यायचं आहे आणि तुमच्या उशीखाली पिलो कवरमध्ये म्हणा किंवा उशीखाली म्हणा किंवा गादीखाली घेऊन तुम्हाला झोपायचं आहे. पण ते डोक्याखाली आलं पाहिजे, एवढं फक्त डोक्यात ठेवा. हे डोक्याखाली घेऊन झोपायचं आहे. झोपल्याच्या नंतर सकाळी उठायचं. सकाळी उठल्याच्या नंतर स्वच्छ पुन्हा घ्यायचं, देवघरामध्ये ठेवून द्यायचं. स्वच्छ स्नान वगैरे केल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरी सॉरी पोटली म्हणा किंवा पानाची ती जे काही वस्तू आपण तयार केलेली आहे ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये सुरक्षित अशी ठेवून द्यायची आहे. असं करायचं आहे. आणि हे कधी करायचं तर हे आठवड्यातील कोणत्याही वारी तुम्ही कधीही करू शकता. वेळेचं बंधन नाही, वाराचं बंधन नाही, तुम्ही कोणत्याही वारी कधीही करू शकता. हे इतकं इफेक्टिव्ह आहे की हे तुम्हाला म्हणजे मी सांगू शकणार नाही, इतकं इफेक्टिव्ह आहे. सोनं चांदी याच्यामध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, धनाला खेचण्यासाठी पिंपळवृक्षाचं पान म्हणा, त्याचप्रमाणे सोनं चांदी म्हणा, हे खूप महत्त्वपूर्ण उपाय ठरतात. त्याचप्रमाणे हळदी कुंकू अक्षदा ह्याही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे कलावा हा रक्षा कवचाचं जे रक्षा कवच आहे त्याचं काम करतं. म्हणून आपल्याला हा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी कधीही कमी पडत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरात पैसा येत राहतो आणि घरात आलेला पैसा स्थिर रूपात वास्तव करतो. घरामध्ये कितीही कितीही प्रॉब्लेम येऊ तरीही पैशाची कधीही कमतरता भासत नाही. कितीही म्हणजे अगदी मीठ भाकर चटणी भाकर खायची जरी वेळ आली तरीही कुठून ना कुठून पैसा येतच राहतो. तुमची तिजोरी किंवा तुमचा खिसा, तुमचं पॉकेट कधीही रिकामं राहत नाही. असा हा प्रभावी उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. आता तुम्ही म्हणाल ताई ही पोटली किंवा हे पान किती दिवस ठेवायचं किंवा तो सोन्याचा दागिना त्यामध्ये किती दिवस ठेवायचा, तर तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता. तुम्हाला असं वाटलं की नाही आता हे मी चेंज केलं पाहिजे तर काय करायचं, ते जे वरचं पान आहे, कलावा आहे आणि त्यातील जे हळदी कुंकू आहे तुम्ही पाण्यामध्ये वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या खाली खड्डा करून तिथे टाकू शकता. आणि जे तुमचं सोन्याची वस्तू, चांदीची वस्तू आहे ती पुन्हा म्हणजे अर्पण करू शकता किंवा नवीन तुम्हाला पुन्हा हा उपाय करायचा असेल तर तुम्ही अभिमंत्रित पुन्हा ह्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे पुन्हा नवीन पिंपळाचं पान आणून पुन्हा सर्व विधिवत करून पुन्हा तुम्ही ही पोटली करून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. ही खूप इफेक्टिव्ह आहे, निश्चित करून बघा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसंच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.